त्याला ते इन्फेक्शनच झालंय. गेले ना पण बऱ्यापैकी बघ.
हो गेले, कमी झाले इन्फेक्शन. चला गुड मॉर्निंग फ्रेंड्स, Shubhada व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे.
आम्ही असं बसवतच नाही, लगेच डॉक्टरला फोन करतो.
कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे सोमवार. चलो विरांश बघा.
खाली.
इथे जास्त दिसतं का आता?
तर चला आता आज आहे सोमवार, तर आज आहे श्रावणी सोमवार पहिला.
थांब राजा थांब, पाऊस येतो बघ.
तर श्रावणी सोमवारचा त्याला हे घालायचं का रेनकोट?
खडकं बिडकं कुठं गेले सगळे इकडे?
चला सगळ्यांना श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. आजपासनं सोमवार श्रावणी सोमवार चालू झालेला आहे. पहिला श्रावणी सोमवार आहे.
गली.
आता नाही घर आपले घर वरती आहे. तर विरांशला बघा आज स्कूलला पाठवतो. खूप दिवस झाले, एक आठवडा होत आला विरांशला स्कूलला काही पाठवलं नव्हतं. त्याला बरं नव्हतं त्याच्यामुळे सर्दी खोकला. तर आता रॅश आलेली काल 2 दिवसापासून, ते आता बरी आहे. चला आता 11 वाजले बघा सकाळचे. विरांशला सोडून आम्ही दोघी पण आलोत घरी. येता येता पाऊस लागला. पेट्रोल भरायचं होतं गाडीमध्ये, गाडीमध्ये रसिकाने पेट्रोल भरलं आणि नेमका पाऊस लागला बघा येताना सारखं. उद्या आहे पंचमी, नागपंचमी, तर रिपी रिपी पाऊस आता पडणारच. तर चला मी आता काय करते, नाश्ता करते. नाश्त्यासाठी कालचा भात राहिला होता ते फोडणीच टाकणार आहे आमच्यासाठी. आणि घरी केले होते पोहे, सासूबाईंना पोहे दिलेले आहेत आज. आणि ह्यांचा टिफिन, माझा टिफिन सगळं करून आलेली आहे. चला विरांशला आज बघा खूप दिवसांनी स्कूलमध्ये सोडलेला आहे. काय होतं मग स्कूलची त्याची सवय मोडती. आणि आता किती दिवस त्याला हे असं हे क्लायमेट चालूच राहणार आहे पावसाचं, सर्दी होणारच वरचेवर. तर थोडंसं म्हणजे त्याला पण सवय व्हावी स्कूलमध्ये जायचं. आणि पावसा पाण्याचं किती दिवस त्याला घरी तर किती दिवस ठेवायचं. चला आज थोडी त्याची तब्येत जरा बरी आहे, त्याच्यामुळे त्याला स्कूलमध्ये सोडून आलो आहे. चला तोपर्यंत इकडे कांदा बिंदा चिरते मी. हे बघा इकडे मी कांदा, हिरवी मिरची, टमॅटो आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आणि इथे पॅनमध्ये टाकलेलं आहे मी तेल. आणि हे बघा एवढा मोठा भात आहे. मी आज काय माझा इथं डबा नुसता भात आणलेला आहे रसिकाकडे.
काय होईल, वाया जाईल अन्न. आणि आज काय माझा उपास नाही आहे, श्रावणी सोमवार काय माझा नवरा काही करू दिल नाही, हे काय मिस्टर माझे काय करू दिल नाही. उपास उपास करून ॲसिडिटी होती म्हणून ते मला उपास करू देत नाही. कारण का मी आधी इतके उपास केलेले आहेत, भयंकर उपास केले, नुसतं पाण्यावर चहावर असे उपास केले न खाता. त्यामुळे काय झालं आता सगळं निघाले ते बाहेर, ॲसिडिटी होती आता खूप, त्याच्यामुळे मला हे उपास अजिबात करू देत नाहीत. मला म्हणले मनोभावे तू देवाची सेवा कर, तर देवाचं कर, पण उपास करू नको. त्याच्यामुळे मी आज काही उपास केला नाही आहे. तेल झालंय गरम. काल हा मी जिरा राईसच केला होता, जिरा राईसच आहे तो, म्हणजे जिरे आहेत त्याच्यामध्ये थोडे. हे बघा मोहरी पण टाकली मी आता याच्यात, आणि हिरवी मिरची, कढीपत्ता, कांदा, टमॅटो. मी कढीपत्ता आता रसिकाच्या झाडाचा घेतला फ्रेश छान. चला आता पटापटा आवरतीये. आणि हळद टाकली. तर या सगळेजण नाश्ता करायला. तर विरांशला शेकायला काय दिलं आजीनी? पिशवी दिली आहे, घरघर करतो.
नको ठेवा तुझ्या तिकडं ठेवा
चल शेकू ये माझ्याकडे.
ठेवा.
बघा विरांश चेहऱ्यात बघा कशी रॅश आहे, बघा ती, बघा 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 रॅश कुठे, बघा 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 बरं, दाखवा बरं, दाखवा बरं, अहो रॅश कुठे हो. डॉक्टर आहे आमचा विरांश, माहिती आहे का? आजीला मला चेक करतो ना तू, बघू तुझी रॅश बघू कुठे.
नाही नाही नाही
नाही दिसत त्याची.
आता यात कमी दिसायला लागली, हे बघ अशी अगदी बारीक पुरळ दिसायला लागली.
नाही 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 तिथं
नाही नाही दिसत नाही, या गालावर आहे जास्त, या गालावर आहे.
गाई गाई ग बघ दाखव.
हां हे बघ इकडच्या गालावर आहे बघा, हे बघा इकडच्या गालावर जास्त दिसते. हां कालच्यापेक्षा कमी, काल लाल लाल झालं होतं.
कुठे आहे?
हां कसं शेकतो बघा. हो खरंच आमचं विरांश, हो मी फोटो काढते त्याच्यामुळे.
हो बाळा, हो बाळा, हो बाळा, ये इकडे.
शेकून घेतो विरांश. हां सर्दी खूप आहे ना, शेकून घेतो. तो काय म्हणतो माहिती आहे का?
तुझा
हां मी जाऊ कुठे जाऊ, घरी जाऊ
हा
हा
जाऊ चालेल.
कशाला तुला कोण सांभाळणार?
कोण थांबणार?
कोण पाण्याचं नाही, विरांशकडे शेंबीचा टँकर आहे, शेंबडूचा.
संध्याकाळी आजीसोबत ते देवळात जाऊन ये, इथल्या महादेवाच्या.
हो महादेवाला जाऊन हां आपण जाऊ संध्याकाळी.
मम्माला वेळ नसेल असेल तू जाऊन ये, हा दर्शन घेऊन ये.
विरांश
हा बापाला म्हण मला बरं कर. हा
लवकर बलकल म्हणून. सगळे रॅश जाईल तुझ्या चेहऱ्यावरची हं माझ्या.
गाई गाई ग.
चल आपण जाऊ, मी घेते. हे बघा हे विरांश ते जापोलपी नाही का, आम्ही म्हणलं नाही का तिकडे गेलेला होता आणि तिथं सगळे प्राणी हे ते हे बघा, त्यांना आपण जवळून ते घ्यायचं आणि त्यांना खायला दिलेलं असतं आपल्याकडे बादली भरून ते. हे बघा तेव्हा आपण त्यांना जवळून खायला घालायचं. ह्याच्यामुळे सुद्धा विरांशला काय झालं, सगळ्या चेहऱ्याला रॅश आलेली आहे. तिथे बघा झाडी बिडी खूप आहेत आणि हे संपर्कात आल्यामुळे विरांशच्या चेहऱ्याला खूप रॅश आली आहे. बघा दुपारचे 4:15 झाले, तुम्ही इकडं आली, सासूबाईंना दिली करून कॉफी आणि इकडे चहा बनवते मावशींसाठी. अरे देवा, आलं घालायचं आहे चहामध्ये. चला आता चहा कॉफी करून मी निघाले. हे बघा वारं किती सुटले, भयानक वारं सुटले, गार वारं. मी आले तर रसिकाकडे इकडे. चला आता मला जायचं, रसिकाचा कॉल आहे 4:45 वाजता. निघते. सुटले. चला मग विरांश अजून झोपलाय बघा, मी आले तरी. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.